मंत्री महोदय, शेतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे आणि नवीन नवीन तंत्रज्ञान वापरलं जातं. आपल्या पुढाकारातनं सुद्धा आता आम्ही पाहिलं की ड्रोनच्या सहाय्याने सुद्धा फवारणीचे यंत्र देण्याचं आपण करतोय. मात्र हे इंडिव्हिज्युअल लोकांना देणार आहात का सामूहिक शेती करण्यास सुद्धा देणार आहात, याच्या संदर्भात सुद्धा जर खुलासा झाला, कारण अल्पभूधारक शेतकरी असेल तर त्यांना ते परवडणार नाही. आणि आमच्याकडे सामूहिक शेती करणारे सुद्धा गट आपण जर तयार केले आणि त्यांना प्रोत्साहित केले तर निश्चितच ह्या योजनेचा फायदा होऊ शकेल आणि मोठ्या प्रमाणात आंबा, काजू किंवा इतर फळ बागा असेल किंवा इतर पिकं असेल या सुद्धा योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास यश येईल. मात्र त्याच्या संदर्भातलं स्पष्टता आपण कधीपर्यंत आणाल आणि तशा पद्धतीने वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा जो जगभरात वापर केला जातो याच्यासाठी सुद्धा आपल्या खात्याच्या मार्फत काय नक्की पुढच्या कालखंडामध्ये धोरण अवलंबलं जाईल?
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य अनिकेत भैया तटकरे यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला. तसं पाहिलं त्यांच्याकडे तर ते पण शेतकरी आहेत, पण राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्याकडे पाहिल्यावर त्यांच्यासारखं व्हावं असं वाटेल, अशी अतिशय महत्वाची सूचना कृषी विभागाला त्यांनी केलेली आहे. आणि त्यांनी त्यांनी सांगितलं की यामध्ये शेतकऱ्यांनी आता आधुनिकीकरणाकडे आलं पाहिजे, यांत्रिकीकरणाकडे आलं पाहिजे. आणि मी या विभागाची जबाबदारी घेतल्यानंतर सभापती महोदया, माझा हाच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त शेतकरी हे यांत्रिकीकरणाकडे, आधुनिकीकरणाकडे गेले पाहिजेत, तरच शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च पंचवीस टक्क्यांनी कमी होऊ शकेल आणि तो पंचवीस टक्क्यांनी खर्च कमी झाला तोच त्याचा पंचवीस टक्क्याचा अधिकचा भाव या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. येणाऱ्या काळामध्ये या राज्यात ड्रोनचा उपयोग शेतीसाठी फार मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत, पण याबाबत गट शेती, व्यक्तिगत देणं ह्या सगळ्या गोष्टीच्या एसओपी त्या केंद्र सरकारकडून आपल्याला ठरवून दिल्या जाणार आहेत प्रत्येक राज्याला. आणि केंद्र सरकार सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोनच्या बाबतीमध्ये आपल्या राज्य सरकारला मदत करणार आहे. आज ड्रोनच्या बाबतीमध्ये काही विद्यापीठात एक वर्षाचा डिप्लोमाचे कोर्स पण या ठिकाणी ड्रोन पायलट निर्माण करण्याच्या बाबतीत आणि काही ठिकाणी एक आठवड्याचा कोर्स सुद्धा काही आपल्या कृषी विद्यापीठामध्ये चालू आहे राहुरीच्या, असे कोर्सेस पण आपण देतोय, ज्याच्यात त्यात एका डिप्लोमामध्ये तर अगदी मेकॅनिकल पासून सगळ्या गोष्टी आपण त्यात करतोय. पण वस्तुस्थिती ही आहे की या संदर्भामध्ये आता विषय हा लक्षवेधीतून दुसरा आला, या संदर्भात भूमिका कृषी विभागाची हीच आहे की पारंपरिक शेतीकडून शेतीकडून आता खऱ्या अर्थानं शेतीला व्यवसाय म्हणून बघणं आणि हा व्यवसाय यशस्वी करण्यासाठी यांत्रिकीकरणाचा आणि त्याचबरोबर आधुनिकीकरणाचा या ठिकाणी सर्व गोष्टी उपयुक्त शेतकऱ्यांना करून देणं आणि त्याला मार्केट लिंक करून देणं, ज्याच्याने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडेल.